नमस्कार, या दिवाळीसाठी आज आपण बनवणार आहोत आकाश कंदील आणि तेही या पेपर कप पासून. ज्या पेपर कप मध्ये आपण चहा पितो त्याचा वापर करून आपण दिवाळीसाठी घरही सजवू शकतो. आहे ना कमालीची गोष्ट. आणि याला बनवणं खूपच सोपं आहे. अगदी पाच मिनिटात आपला सुंदर असा आकाश कंदील बनवून तयार होईल आणि यामध्ये आपल्याला कोणत्याही टूलची गरजही लागणार नाही. अगदी एकही रुपया खर्च न करता आपण याला बनवू शकतो. आणि हो, या अगोदर तुम्ही जर असं काही बनवलं नसेल तरीही तुम्हाला बनवता येईल, एवढा सोपा आहे. फक्त पूर्ण स्टेप बाय स्टेप हे फॉलो करा, म्हणजे तुम्हाला यामध्ये काहीही अडचण येणार नाही आणि सर्व डिटेल्स मी व्हिडिओमध्ये तुम्हाला देतच राहील. सुरुवातीला आपल्याला इथे एक पेपर कप घेऊन याला असं कट करायचं आहे. पाहू शकता अशा पट्ट्यामध्ये आपण याला सरळ रेषेमध्ये कट करणार आहोत आणि या पट्ट्या कमी जास्त झाल्या तरी चालतील, छोट्या मोठ्या झाल्या तरी काहीच हरकत नाही. परफेक्ट असं मेजरमेंटची काही गरज नाही. प्रत्येक कप जो आहे त्यावरतील पट्ट्या कमी जास्त झाल्या तरी काहीच प्रॉब्लेम येत नाही, त्यामुळे अंदाजानेच आपण याला असं कट करून घेणार आहोत. आणि याला व्यवस्थित असं कट केल्यानंतर आपल्याला इथे या ज्या पट्ट्या आहेत त्याला आता दुसरा आकार द्यायचा आहे आणि तो असा प्रत्येक पट्टीला दोन्ही बाजूंनी थोडा थोडा त्याचा कोपरा कट केल्यानंतर असा एक सुंदर आकार तयार होतो. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण एका प्लास्टिक बॉटल पासून सुंदर आकाश कंदील बनवलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही अजून पाहिला नसेल तर चॅनलवरती पाहू शकतात किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मी त्याची लिंक देणार आहे. नक्कीच आपण कमी बजेटमध्ये घर सजवू शकतो, कारण की आता दिवाळी आली आहे तर वेगवेगळ्या महागड्या वस्तू बाजारामध्ये आपल्याला दिसतात, आकर्षक वाटतात, पण सर्वांनाच ते घेणं परवडत नाही. त्या वस्तूंसाठी एवढे पैसे खर्च करण्यापेक्षा घरातीलच तुम्ही काही वस्तूंचा उपयोग करून takau pasun tikau vastu तयार करू शकता. स्वतःच्या हाताने वस्तू बनवून घरामध्ये वापरणे किंवा घर सजवणे याचा आनंदच वेगळा. नक्कीच तुम्ही पण या दिवाळीसाठी अशा प्रकारे अगदी कमी बजेटमध्ये घराची सजावट करू शकता. या अगोदर आपण प्लास्टिकच्या कॅरीबॅग पासून काही फुलांच्या माळा तयार केल्या होत्या आणि त्याही खूप सुंदर बनलेल्या आहेत. चॅनलवरती तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. असे भरपूर तुम्हाला व्हिडिओज चॅनलवरती पाहायला भेटतील. नक्कीच तुम्ही पण बनवा आणि लहान मुलांना देखील या ॲक्टिव्हिटीमध्ये थोडंसं घ्या, जेणेकरून त्यांनाही अशा प्रकारे काही नवीन शिकता येईल. इथे आपण सर्व पट्ट्यांना असं कट करून घेतलेलं आहे, पाहू शकता. आणि त्यानंतर इथे आपण हा समोरचा जो भाग होता त्याला थोडं सरळ केलेला आहे आणि या सर्व पट्ट्या आपल्याला अशा थोड्याशा वाकड्या करून सरळ करायच्या आहेत. तर याला पाहू शकता मी असं बऱ्याच पट्ट्या बनवलेल्या आहेत, यापेक्षा मोठ्या जरी बनवल्या तरी चालतील. त्यानंतर इथे आपल्याला कोणताही ग्लू घ्यायचा आहे, म्हणजे फेविकॉल घेऊ शकता किंवा डबल टेप जरी घेतला तरी चालेल. त्यानंतर इथे मी थोडंसंच डबल टेपला असं बारीक कट केलेला आहे, कारण की मोठ्या साईजचा डबल टेप असतो पण आपल्याला छोटा हवा आहे, त्यामुळे मी थोडं बारीक करून इथे लावलेलं आहे. तुम्ही एखादा ग्लू किंवा फेविकॉल जरी लावला तरी काहीच हरकत नाही.
तर त्यानंतर या पट्ट्या ज्या आहेत त्या आपल्याला अशा गुंडाळून या ठिकाणी लावायच्या आहेत. अगदी सहज हे व्यवस्थित असं बसतात. जर तुम्हाला वाटत असेल की या चिकटपट्टीमधून या ज्या पट्ट्या चिटकवलेल्या आहेत त्या जर थोड्या वेळाने निघत असतील किंवा जर हा प्रॉब्लेम येऊ नये असं वाटत असेल तर वरून थोडासा ग्लू लावा, जेणेकरून खूप छान हे व्यवस्थित यामध्ये असं बसेल. पण तसं काही गरज वाटत नाही, व्यवस्थित हे छान डबल टेपने बसलेलं आहे. इथे मी असेच बरेच कप कट करून याला फुलासारखा असा आकार दिलेला आहे, पाहू शकता खूप सुंदर दिसत आहे. इथे तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त हे कप असे तयार करू शकता, म्हणजे जेवढे जास्त कप असतील तेवढा मोठा आकाश कंदील बनेल, जेवढे कमी असतील तेवढा छोटा आकाश कंदील बनेल. हळूहळू जसं एक दोन कमी पडले तर नंतर आपण याला लावू शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही. तर सुरुवातीला मी असे कप तयार करून घेतलेले आहेत. जर तुम्ही मोठा पेपर कप वापरत असाल तर तुम्हाला खूप कमी असे फूल तयार करावे लागतील. त्यानंतर याला पाहूयात आकार कसा द्यायचा. आपल्याला इथे डबल टेपच वापरायचा आहे, ग्लू जरी वापरला तरी काहीच हरकत नाही. लक्षात ठेवा, इथे आपल्याला जी समोरचा पट्टीचा भाग आहे या ठिकाणी हा डबल टेप लावायचा आहे. त्यानंतर हे दुसरं फूल घेऊन यावरती आपण असं चिटकवणार आहोत. आता जे तिसरं फूल आहे ते कुठे चिटकवायचं हे खूप महत्त्वाचं आहे. इथे जर आपण ही जी चिटकवायची प्रोसेस आहे ती थोडीशी खालीवर केली किंवा काही गडबड झाली तर याचा आकार वेगळा होऊ शकतो. आणि इथे मी असा थोडा वेगळा आकार याला देणार आहे, तुमच्या सोयीनुसार. जसं तुम्हाला गोल आकार हवा असेल, स्क्वेअर किंवा चौकोनी आकार हवा असेल त्या आकाराचा देखील तुम्ही आकाशकंदील बनवू शकता. तर इथे आपल्याला जी चिकटपट्टी आहे ती अशी एक पट्टी सोडून दुसऱ्या पट्टीवर लावायची आहे, जेणेकरून याचा आकार सुंदर असा येतो. ज्या पट्टीवरती टेप लावलेला आहे त्याच्यानंतरची एक पट्टी सोडून त्याच्या पुढच्या पट्टीवरती टेप लावला की सुंदर असा आकार तयार होतो, काहीच प्रॉब्लेम येत नाही. आणि असं एक एक करत आपण या पूर्ण लेयर बनवत जायचं आहे. जसं की मी म्हणलं याला बनवणं खूप सोपं आहे. सुरुवातीला फक्त तुम्ही एकदा जर फूल बनवून घेतले तर नंतर फक्त तुम्हाला असं जोडायचं आहे आणि जोडायला जास्त वेळ लागत नाही. अगदी लहान मुलं देखील याला बनवू शकतील, एवढा सोपा हा आकाश कंदील आहे. आणि बनवल्यानंतर खूप सुंदर दिसतो घरामध्ये. असं आपण याला ॲज अ लॅम्प म्हणून देखील दिवाळीनंतर वापरू शकतो. तर इथे मी पूर्ण तीच प्रोसेस फॉलो करत करत अशा बऱ्याच जे कप आहेत किंवा हे फुलं आहेत त्याच्या लेअर दिलेल्या आहेत. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून पाहत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर पाहू शकता इथे अशा आपण दोन लेअर दिलेले आहेत. त्यानंतर आपल्याला असं व्यवस्थित पाहायचं आहे की गोलाकारात हे होत आहे की पूर्ण हे एकाच बाजूला जात आहे. तर असा गोलाकार होत असेल तर तुम्ही व्यवस्थित हे बनवत आहात. तसंच आपल्याला पुढे पुढे याला करत असा आकारही द्यायचा आहे.
इथे माझ्याकडे हे कलरफुल असे पेपर होते. तुमच्याकडे जर पांढरे शुभ्र पेपर असतील तर अजूनच छान हा आकाश कंदील दिसतो, पण हे मल्टी कलरचं देखील उठूनच दिसणार आहे जसं आता यामध्ये लाईट लावल्यानंतर. आणि इथे हा शेवटची लेअर जी आहे किंवा शेवटचा थर आहे त्याला असं आपण जोडून घेणार आहोत. शेवटी आपल्याला इथे पाहू शकता असा पूर्ण एक गोलाकार तयार झालेला आहे. इथे आपल्याला दोन फुलं लावायची आहेत. तर आता आपण यामध्ये बल्ब सोडायचा आहे, त्यामुळे सुरुवातीला एक जे फूल आहे ते लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये बल्ब कसा लावायचा ते पाहूयात. आपल्याकडे छोटा किंवा मोठा जसा बल्ब आहे तो आपल्याला यामध्ये सोडायचा आहे. त्या अगोदर इथे चार वरती फुलं आलेली आहेत, त्या चारही फुलांवरती मी टेप डबल टेप लावून घेतलेला आहे आणि या ठिकाणी आपण याला असं बंद करणार आहोत. तर आता हा पूर्ण आकाश कंदील आपला तयार आहे. पाहू शकता यामध्ये लाईट मी लावलेली आहे. आता तुम्हाला मी नाईट व्ह्यू दाखवते, रात्री हे किती सुंदर दिसणार आहे. नक्कीच तुम्हाला या दिवाळीमध्ये वेगळा असा आकाश कंदील खरेदी करायची गरज पडणार नाही. खूप सुंदर असा आकाश कंदील आपण घरच्या घरी पेपर कप पासून बनवलेला आहे. जसं की मी म्हणलं याला तुम्ही वेगवेगळे आकार देऊ शकता किंवा छोटा किंवा मोठा तुमच्या सोयीनुसार तुम्ही आकाश कंदील हा बनवू शकता. खूप सुंदर दिसत आहे, नक्कीच तुम्हाला पण आवडला असेल. आजच बनवा, जास्त यामध्ये पेपर कप देखील लागत नाहीत आणि खूप स्वस्तात पेपर कप भेटतात, त्यामुळे यामध्ये जास्त आपला खर्चही होणार नाही. अगदी घरातीलच काही साहित्याचा वापर करून हा आपण आकाश कंदील बनवलेला आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पाण्यावर चालणारे दिवे देखील बनवलेले आहेत, तो व्हिडिओ तुम्ही चॅनलवरती पाहू शकता. तुम्ही जर हा आकाश कंदील यावर्षी दिवाळीमध्ये लावला तर नक्कीच तुम्हाला सर्वजण विचारतील की तुम्ही हा सुंदर आकाश कंदील कसा बनवला, तर मग कधी बनवताय हा आकाश कंदील, तेही पेपर कप पासून. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. असेच उपयोगी व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. आणि हो, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर मग परत भेटू.